हरे. श्री जगद्गुरु मच्छिंद्रनाथ महाराज पालखी सोहळा आज प्रस्थान झालेला आहे. सकाळी ठीक 9 वाजता किल्ले मच्छिंद्र गडावरून पंढरपूरकडे प्रस्थान झालेलं आहे. या पालखी सोहळ्यात या परिसरातील 45 ते 50 गावातील दिंड्या सहभागी होतात. सर्व वारकरी, भाविक भक्त, महिला हे सर्व सहभागी होत असतात. या पालखी सोहळ्याची 250 ते 300 वर्षाची परंपरा असून हा पालखी सोहळा हा पश्चिम महाराष्ट्रातील फार मोठा असा सोहळा आहे. या पालखी सोहळ्याचा पूर्वी वाखरीवरती 4 नंबर होता. तो काही कालावधीत पालखी बंद पडल्यानंतर हा नंबर आता 14 नंबरला पालखी गेलेली आहे. आणि सर्व ह्या भाविक भक्तातून, वारकऱ्यांच्यातून एक विनंती आहे की हा पालखी सोहळा शासन स्तरावरती नोंद नाही, याची शासन स्तरावरती दखल घ्यावी आणि ह्या पालखी सोहळ्याची नोंद व्हावी, ही सर्व भाविक भक्तातून विनंती आहे. आणि अशा पद्धतीनं शासनानं या पालखी सोहळ्याकडे लक्ष केंद्रित करून या पालखी सोहळ्याचा मान राखावा ही विनंती. रामकृष्ण हरी.